नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. लाडक्या बहिणींसाठी खूप महत्त्वाची माहिती. बहिणींना या ठिकाणी पहा महत्त्वाच्या सूचना. लाडक्या बहिणींसाठी येणारा हप्ता, जानेवारीचा हप्ता, त्याचबरोबर 2100 रुपये वाढीव हप्ता जो सरकारने अगोदर 1500 दिला होता, त्यामध्ये 600 रुपयाची वाढ करून 2100 रुपये जो हप्ता मिळणार होता तो हप्ता आता महिलांची ही दोन कागदपत्र चेक करूनच देण्यात येणार आहे. अंगणवाडी सेविकांना आदेश. ही सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तर पाहणार आहोत. त्याचबरोबर जानेवारीचा 7वा हप्ता महिलांच्या खात्यामध्ये जमा या संदर्भातही माहिती आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवर नवीन आला असाल आणि पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल, सबस्क्राईब करून ठेवा चॅनल. लाडकी बहीण योजनेबरोबर सरकारी योजनांची नवनवीन माहिती तुम्हाला चॅनलवर आपल्या पाहण्यास मिळेल. सुरुवात करूया व्हिडिओला. तर पहा, लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती. तुम्ही पाहिलं असेल, निवडणुकानंतर महायुती सरकारने या ठिकाणी लाडक्या बहिणींच्या अर्जांची फेरतपासणी सुरू केलेली आहे आणि ही फेरतपासणी म्हणजेच क्रॉस व्हेरिफिकेशन. आदिती तटकरे यांनी क्रॉस व्हेरिफिकेशन संदर्भात खूप महत्त्वाची माहिती माध्यमांशी बोलताना दिलेली आहे. त्यामध्ये आता 2-3 दिवसापासून तुम्ही सर्वत्र पाहत असाल, लाडकी बहीण योजनेचा लाभ स्वतः महिला नाकारत आहेत. लाडकी बहीण योजना नको रे बाबा, स्वतः महिला असं म्हणत आहेत. असं का म्हणत आहेत, नेमकं कारण काय आहे, हा तुम्हाला पडलेला प्रश्न असणार. तर पहा, लाडक्या बहिणींना अनेक समस्यांचा सामना आता करावा लागणार आहे. निवडणुका अगोदर तर सरकारच्या माध्यमातून अशा प्रकारच्या कुठल्याही सूचना महिलांना दिल्या नव्हत्या. मग हे निवडणुकांपुरतं आमिष होतं का? अगोदर का लाडक्या बहिणी सरकारला दिसल्या नाहीत, ज्या योजनेमध्ये बसत नव्हत्या आत्ताच का दिसत आहेत, हा एक महत्त्वाचा प्रश्न सर्व बहिणींना पडलेला आहे. ज्या पद्धतीने महिलांचे पैसे रिटर्न जात आहेत, होय, लाडक्या बहिणींचे पैसे रिटर्न जात आहेत, महत्त्वाची माहिती आहे. स्वतः महिला व बाल विकास विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी ही माहिती दिलेली आहे, पैसे रिटर्न जाण्यासंदर्भात, त्याचबरोबर क्रॉस व्हेरिफिकेशन संदर्भात.
तर या संदर्भातही आपण माहिती पाहणार आहोत. परंतु पहा, लाडक्या बहिणींच्या खात्यात जे 2100 रुपये येणार आहेत, हे 2100 रुपये नेमकं कधीपासून जमा होणार आहेत या संदर्भात महायुती सरकारच्या मंत्र्यांनी स्पष्ट माहिती जी आहे ती सांगितलेली आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये मिळणारी आर्थिक मदत महिलांच्या खात्यात कधी येणार, त्याहूनही महिलांच्या खात्यात वाढीव रकमेचा आकडा नेमका कधी जमा होणार या संदर्भात महिलांमध्ये उत्सुकता आहे. अनेक जणांनी या संदर्भात प्रश्न विचारले असता स्पष्ट उत्तर आपल्याला पाहण्यास मिळालेलं नव्हतं. पण आता हे 2100 रुपये मिळणार आहेत हे कन्फर्म आहे, पण यामध्ये लाडक्या बहिणींचा पत्ता कट होणार आहे. क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये ज्या बहिणींचे अर्ज चेक करण्यात येतील त्यांना 2100 रुपयाला मुकावं लागणार आहे. 2100 रुपये मिळणार नाहीत. 2100 रुपये सोडाच, 1500चा लाभ पण त्यांना दिला जाणार नाही. आता पहा, महिला व बाल विकास विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी कालच माध्यमांशी बोलताना सांगितलेलं आहे की 4000 बहिणींनी स्वतःहून माघार घेतलेली आहे लाडकी बहीण योजनेतून. परंतु ज्या बहिणींनी माघार घेतलेली नाही, ज्यांनी चुकीच्या पद्धतीने पैसे घेतलेले आहेत, ज्यांना योजनेचा लाभ आत्तापर्यंत मिळालेला आहे पण त्या योजनेमध्ये पात्र नाहीत, अशा महिलांना कशा पद्धतीने लाडकी बहीण योजनेतून बाद करण्यात येणार आहे, त्यांचे पैसे सरकार परत कशा पद्धतीने घेणार आहे या संदर्भात देखील त्यांनी माहिती दिलेली आहे. तर तुमचे जे पैसे आहेत, म्हणजे जर तुम्ही योजनेमध्ये बसत नसाल, तुमचं उत्पन्न 2.5 लाखाच्या वरती असेल, तुम्ही महाराष्ट्राबाहेर लग्न होऊन महाराष्ट्राबाहेर जर गेलेला असाल, 4-5 महिन्यामध्ये सरकारी जॉबला तुम्ही लागलेला असाल, असे जे बेसिक बेसिक निकष आहेत हे निकष जर तुम्ही पूर्ण करत नसाल तर अशा महिलांचे पैसे आत्तापर्यंतचे किती 6 हप्ते, एकूण 6चे 6 हप्ते आणि जानेवारीचा हप्ता जरी आला तरी 7 हप्ते म्हणजेच 10,500 रुपये, 10,500 रुपये सरकारी तिजोरीमध्ये, त्या ठिकाणी पहा सरकारी तिजोरीमध्ये पैसे जमा करण्यात येणार आहेत. आणि हे पैसे कसे जमा करण्यात येणार आहेत तर रिफंडच्या माध्यमातून, सरकारच्या माध्यमातून ज्या योजना, अनेक योजना आहेत, लाडकी बहीणसारख्याच इतर ज्या योजना आहेत, ज्या योजनेमध्ये पहा अपात्र असतानाही पैसे घेतलेले आहेत, त्या योजनांचा लाभ परत घेण्यासाठी रिफंडचा ऑफर केला जातो आणि या रिफंड प्रोसेसच्या माध्यमातून सर्व लाडक्या बहिणींचे जे अपात्र आहेत त्या सर्व बहिणींचे पैसे परत घेतले जाणार आहेत. स्वतः माहिती दिलेली आहे आदिती तटकरे महिला व बालविकास विभागाच्या मंत्री यांनी माहिती दिलेली आहे. आता तुम्ही पाहिलेलं असेल थंबनेलवरती 2 कागदपत्रांची पडताळणी होणार आणि त्यानंतरच 2100 रुपये दिले जाणार. सगळ्यात पहिलं कागदपत्र कोणतं असणार तर त्यामध्ये तुमचा उत्पन्नाचा दाखला. 2.5 लाखाच्या आतील तुमचं उत्पन्न आहे की नाही हे सर्वात अगोदर त्या ठिकाणी चेक केलं जाणार आहे आणि त्यानंतरच मग तुम्हाला पैसे जे आहेत ते देण्यात येतील लाडकी बहीण योजनेचे. दुसरा महत्त्वाचा डॉक्युमेंट कोणता? दुसरा महत्त्वाचा डॉक्युमेंट, ज्या पद्धतीने तुमचं उत्पन्नाचा दाखला तपासूनच तुम्हाला पैसे देण्यात येतील त्याच पद्धतीने पहा, लाडक्या बहिणींसाठी दुसरं महत्त्वाचं डॉक्युमेंट असणार आहे जे तुमचं तपासण्यात येणार आहे क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये. क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये तुमचे कागदपत्र तपासण्यात येतील आणि त्यानंतर तुम्हाला पैसे जे आहेत ते देण्यात येतील. आणि लाडक्या बहिणींसाठी आणखीन एक महत्त्वाची सूचना, तुमचं दुसरं डॉक्युमेंट असणार आहे तुमचं रेशन कार्ड. रेशन कार्ड कोणतं आहे यावर देखील आता लाडकी बहीण योजनेचा लाभ अवलंबून आहे. पहा, पिवळ्या आणि केशरी रेशन कार्ड धारकांची अगोदर तपासणी होणार नाही असं सांगितलं जात होतं, परंतु आता सरसकट अर्जांची तपासणी होणार आहे आणि त्यामध्ये जे अर्ज रिचेकिंगमध्ये, क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये पडताळण्यात येतील, अपात्र ठरतील, त्यांना पैसे मिळणार नाहीत, योजना बंद होणार आहे. त्यांच्यासाठी महत्त्वाच्या सूचना आहेत. आता क्रॉस व्हेरिफिकेशन करण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्यामध्ये ज्या महिलांचं उत्पन्न 2.5 लाखाच्या वरती आहे, ज्यांच्या घरात चारचाकी वाहन आहे, असे सर्व निकष तपासण्यात येणार आहेत. आणि विशेष म्हणजे अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून देखील ही प्रोसेस करण्याच्या तयारीत सरकार असल्याची माहिती मिळत आहे. पाहू आता प्रत्यक्षात नेमके किती अर्ज गाळण्यात येतात, जानेवारीचा हप्ता सुरू झाल्याच्या नंतर किती महिलांना मिळतो आणि किती महिलांना मिळत नाही हेही पाहणं महत्त्वाचं असणार आहे. ज्या पद्धतीने डिसेंबरचा हप्ता ज्या महिलांना मिळालेला नाही त्यांना इथून पुढं पैसे मिळणार नाहीत, त्याच पद्धतीने जानेवारीचा हप्ता ज्या महिलांना मिळणार नाही त्यांनाही लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाहीत, ज्यांचा अर्ज क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये आला असेल तर. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.